अरे होय, काय म्हणलं? अरे <laughs> अरे होय रे बाबा. अरे आजची पार्टी काय झकास झाली म्हणून सांगू. अरे एकदम बेस्ट. हा, अरे हो हो हो, काय? अरे हो ना. अरे हो, पुढच्या रविवारला आहे ना अशीच अशीच पार्टी झाली पाहिजे एकदम झकास. अरे पैशाची काळजी नाही करायची रे, मी आहे ना, मी खर्च करायला तयार आहे. ठीक आहे, काय म्हणते? अरे हो, हा हा, हो हो हो, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. अरे अरे सांगित एकदा सांगितलं तर तुला समजत नाही का? म्हटलं ना तुला. अरे हो बाबा, हो हो, पूर्ण पार्टीचं अरेंजमेंट माझ्याकडे राहील. झालं? हा ठीक आहे का? काय? हो, आज जेवढे आपले मित्र होते ना तेवढ्याला इन्व्हाइट करायचा. एकही माणूस तिथून सुटता कामा नये. काय बरोबर आहे ना? अरे हो, अरे
हे मुर्दाडा लोफर माणसा,
अरे थांब थोडं थांब, या मार्गात जरा काळी मांजर आडवी आली. हा थांब, नंतर कॉल करतो मी तुला. काय म्हटले?
तुझ्या घरी काय आई बहीण नाही का? हा लोफर कुठला?
काय म्हटले? अगं जाणून बुजून चांगले मुले बघायचे आणि त्यांना धक्का द्यायचं, ह्या मुलींचा फंडास आहे, मला माहिती आहे.
तू जसं समजतोयस ना त्यातली मी नाहीये. तू स्वतः लोफर आहेस.
काय मी लोपर?
मग आंधळ झालायस का?
अगं आंधळा मी नाही, मी या मोबाईलवर बोलत येत होतो, तुला दिसलं नाही का?
मोबाईलवर बोलत होतास, अरे चान्स मारत होतास.
होय, मी चान्स मारत होतो.
मग काय,
अगं मला माहिती आहे ग, मला माहिती आहे तुमच्या मुलींचे नखरे कसे असतात, काय असतात ते.
मला सुद्धा माहितच आहे तुझ्यासारखे मुलं कसे असतात म्हणून. आमच्यासारख्या तरुण मुलींना बघता आणि धक्के मारता आणि त्यातूनच प्रेमाची सुरुवात करता. माहित नाही का मला?
बस चला, काय जमाना आलाय.
अरे कसंही करा, मुलींनी मुलाला धक्का दिला तरी पण दोष मात्र मुलालाच द्यायचं, ह्या जगाचा नियमच आहे.
हो हो, मोठ्या गुणाचाच आहे.
अरे गुणाचा नाही, माझ्यासारखा आहे ना मुलगा तुला या दहा गावामध्ये शोधून मिळणार नाही, कारण असा सभ्य माणूस आहे मी.
आणि मी सुद्धा पाटलाची लेक आहे म्हटलं, अशी तशी नाहीये. तुला काय लोफर वाटली का मी?
अगं पण मी तुला लोपर वाटलो काय?
मग मग कसं येऊन धक्का मारलास मला?
अगं मी धक्का नाही, धक्का पहिले तू मारलीस मला. मी बोलत येत होतो ना मोबाईलवर, तुला समजलं नाही?
आणि एवढ्या गॉगल लावून आहेस, डोळे फुटले होते का तुझे?
अगं अगं मी गागल लावणार ठीक आहे, मला या काळ्या गागलमुळे दिसलं नसेल, पण तुला तर दिसायला हवा ना.
हा, अरे तुझ्यासारखे माहितच आहेत मुलं लाईन मारायला पाहतात. लोफर कुठचा, याच्यासाठीच तर कॉलेजमध्ये येता ना तुम्ही.
अगं पण मी काय म्हणतो, हा तुझा आवाज जरा मला ओळखीचा वाटतो आणि तुझा चेहरा सुद्धा मला थोडा कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय ग. अगं तू किरण तर नाहीस ना?
अरे माझं नाव तुला कसं का माहित? हे सांग ना, मी तुला विचारतोय.
म्हणजे तुझं नाव किरणच आहे आणि तू किरणच आहेस.
होय हो ना, पण सांग ना माझं नाव तुला माहित कसं?
अगं तेच तर म्हणत होतो, कारण की तुझा आवाज आणि तुझा हा चेहरा जरा मला ओळखीचा वाटतोय म्हणून. अगं तू माझ्या मामाची मुलगी. अगं मला ओळखलं? मी अविनाश.
अच्छा,
अगं आपण लहान होतो, एकत्र खेळत होतो, तो भातुकलीचा खेळ, राजा राणीचा संसार आठवते तुला? अगं आपण त्या समुद्र किनाऱ्यावर जाऊन हातात हात घेऊन प्रेमाच्या अनाभाक्या केल्या होत्या, माहिती आहे तुला? तो सूर्य अस्ताला जात होता त्यावेळेस माझा हात तुझ्या हातात घेऊन आपण प्रेमाच्या गुलुगुली गोष्टी करत होतो, ते विसरलीस तू?
अरे खरंच तू अविनाश आहेस?
अगं होय, तोच तुझ्या आत्याचा मुलगा मी अविनाश.
अरे बघ ना, आपण लहानपणी अगदी मजेत खेळत होतो ना, पण इतके दिवसानंतर आपली अचानक भेट झाली आणि म्हणून मी तुला ओळखू शकले नाही रे.
होय. आणि ती भेट सुद्धा झाली कशी, ही धडक देऊन. <laughs> काय योगायोग आहे नाही? अगं त्या विधात्याला सुद्धा असंच वाटत असेल की यांचा लहानपणीचा प्रेम तुटावं नाही म्हणून त्यानं सुद्धा आपली ही आज भेट घडवून आणली बघ. पण मी काय म्हणतो किरण, अगं तू कुठं शिकतेस?
पण खरं सांगू तुला, सर्वात अगोदर
अगं बोल ना ग.
सॉरी, मी तुला आल्याबरोबर खूप शिव्या दिल्या ना, लोफर म्हटलं.
अगं अगं जाऊ दे आता, ते झालं गेलं गंगेला मिळालं. मी आता तुझ्याबद्दल काही मनात राग धरून राहत ना?
खरंच ना?
नाही नाही, बिलकुल नाही.
परत एकदा सॉरी.
होय होय, पण मी काय म्हणतो, अगं तू कोणत्या कॉलेजमध्ये आहेस, कुठं शिकतेस तू?
हा, मी शिवाजी कॉलेजला आहे.
अच्छा, म्हणजे तू शिवाजी कॉलेजला आहेस?
पण
अगं पण माझं ऍडमिशन तिथंच झालं ना.
शिवाजी कॉलेजला?
होय तिथंच.
अरे
अगं आणि हे बघ, योगा योगाने आज माझा कॉलेजचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवशी तुझी भेट झाली बघ.
आणि बघ, आपण दोघे एकाच कॉलेजला आहोत, याचा खूप आनंद वाटतोय मला.
होय.
आणि इतके दिवसानंतर जर पहिल्यांदा आपली भेट झाली ना, आणि ते पण असे अचानक, पण खरंच मला खूप कसं तरी वाटतोय रे, कारण मी तुला पहिल्यांदा शिव्या दिल्या ना म्हणून.
अगं माझा सुद्धा आनंद आहे ना, गगनात मावेनासा झालाय बघ.
हे अविनाश, पण खरंच मला माफ करशील?
अगं हे बघ,
सांग ना.
मी तुझ्याशिवाय आहे ना जगू शकत नाही ग, कारण तू माझा बचपन का प्यार.
हे अविनाश, काय बोलतोयस तू?
अगं मी कसा विसरेन ग, कसा विसरेन सांग ना. अगं तुझ्या प्रेमासाठी तर मी आजपर्यंत तडफडत होतोय. अगं कुठं कुठं नाही शोधलं तुला, पण नीतीने आज आपली भेट घडवून आणली. खरंच
खूप प्रेम करतोस तू माझ्यावर खरंच.
अगं होय. अगं एवढं प्रेम करतो तुझ्यावर की ते शब्दात सांगणं कठीण आहे ग. अगं हे किरण, अगं हे बघ, हे तुझे जे शब्द बोलतेस ना, ते शब्द माझ्या औरात कसे खर करून राहतात ग. आणि या या हृदयात, या मंदिरामध्ये आहे ना, फक्त तुझीच मूर्ती तेवत राहील ग, दुसऱ्या कुणाचीही नाही. आणि ह्या ज्या शब्दाचा बाण जो माझ्या उराला जो जाऊन बसतो ना, अगदी घायाळ करून सोडतोय का मला, घायाळ.
बाण लाग लाग उरी, बाण लाग लाग उरी, शिकारी घायाळ.